हाय हॅलो, तर मी पुन्हा तुमचे पूजा फॅशन या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे, तो म्हणजे सिंपल सलवार. तर आज मी तुम्हाला सिंपल सलवार कशी कटिंग करायची आणि प्लस स्टिचिंग कशी करायची हे दोन्ही शिकवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. फॅब्रिक मी फोर फोल्ड करून ठेवलेला आहे. आता आपला कमरेचा चौथा भाग काढायचा आहे. आता माझी कंबर आहे बत्तीस इंच, तर बत्तीस इंचचा आपल्याला चौथा भाग काढायचा. बत्तीसचा चौथा भाग होतो आठ इंच, आठ चौक बत्तीस. आणि प्लस त्याच्यामध्ये मी जे वर पुढं चार इंच ठेवलेले आहेत ना, ते लूजिंग दिलेले आहे किंवा प्लेट्स पण टाकू शकतो. म्हणजे सोळा इंचाची मी लूजिंग दिलेली आहे. त्यानंतर मी उंची मोजत आहे, उंची किती ठेवायची आहे ते. तर माझी उंची आहे तीस इंच. तर तीस इंच तुम्ही बघू शकता, तीस इंचाचा मला आता तिसरा भाग काढावा लागेल. तीस इंचाचा तिसरा भाग होतो दहा इंच. म्हणजे दहा इंच आपल्याला खालच्या साईडने इथं ह्या साईडने दहा इंचावर मार्किंग करायची आहे. त्यानंतर स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आणि त्यानंतर दोन इंच घ्यायचे तिथून. जर जास्त मोठं माप असेल तर मग अडीच इंच घ्यायचं आणि मीडियम साईजला दोन इंच घ्यायचं आणि राऊंडमध्ये आकार देत कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता बॉटमची कटिंग सांगते तुम्हाला. आता मी बॉटमसाठी मी बॉटम घेतलेला आहे साडेसहा इंच. साडेसहा इंचाचा बॉटम घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक इंच मी मार्जिन टाकलेली आहे. म्हणजे साडेसहा इंचावर आपली फिटिंग येईल आणि एक इंच आपल्याला आतमध्ये मार्जिन ठेवायची आहे. असं मी साडेसात इंचावर मार्किंग केलेले आहे. त्यानंतर अशी लाईन मारून घ्यायची आणि एक इंच सोडून आपल्याला कटिंग करायची आहे. ज्या प्रकारे मी केलेले आहे त्याच प्रकारे तुम्हाला पण कटिंग करायची आहे. असा राऊंड शेप देऊन थोडासा तुम्ही बघू शकता, व्यवस्थित कटिंग करायची आहे. त्यानंतर मी आता बेल्ट कट करत आहे. बेल्ट मी घेतला आहे साडेसहा इंचाचा. सहा इंचाचा बेल्ट घेतला आहे आणि अर्धा इंच त्याच्यामध्ये मार्जिन, असं मी साडेसहा इंच घेतला आहे. तुम्ही सा सातसुद्धा घेऊ शकतात, पण मी साडेसहा इंचाचाच घेतलेला आहे. मी स्ट्रेट लाईन ड्रॉ केलेली आहे. आता हे जे आपण पॅन्ट शिवलेली आहे त्याचं ब व्यवस्थित माप घेऊन घ्यायचं, तेवढाच बेल्ट आपल्याला कट करायचा आहे. तर मी तेवढाच साईजचा बेल्ट कट करत आहे. व्यवस्थित स्ट्रेट कट करायचा आहे. मी करते तशी.
त्यानंतर आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागेल. त्यासाठी मी सेम फॅब्रिक घ्यायचं आणि त्याच आकाराने कट करून घ्यायचं आहे. मी कट करते त्याच प्रकारे कट करायचं आहे आणि आपल्याला शिवताना त्याला जॉईंट द्यावा लागेल. त्यानंतर हे जे आपण पॅन्ट कट केलेली होती त्याला ओपन करायचं आणि जिथून आपण राऊंडमध्ये शेप दिला आहे ना तिथं आपल्याला शिलाई द्यायची आहे. हां, इ इथं शिलाई द्यायची आहे आणि त्या साईडने पण आपल्याला शिलाई द्यायची आहे. दोन्ही साईडने दोन दोन शिलाई द्यायच्या आहेत. तर मी आता शिलाई मारून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे, कारण सीटचा भाग असतो ना, त्याच्यामुळं आपल्याला डबल शिलाई द्यायची असते, उसवण्याचे चान्सेस असतात. तर मी दुसरी पण शिलाई देत आहे. त्यानंतर आता मी बॉटमसाठी पट्टी कट करत आहे. आपल्याला बॉटमला मी एक इंचाची पट्टी कर कट करत आहे. तुम्ही पाच इंचाची सुद्धा कट करू शकता. आणि अर्धा इंच सोडून आतमध्ये फोल्ड करायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचं. त्यानंतर तिथं आपल्याला पाच शिलाई द्यायच्या आहेत, जेवढे आपण पट्टी लावलेली आहे. त्याचप्रकारे दुसरा पण पार्ट आपल्याला सेम तयार करायचा आहे. आता मी मला बॉर्डर दिलेली होती म्हणून मी ते जॉईन करून घेत आहे. त्यानंतर पॅन्ट अशी व्यवस्थित ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दोन दोन शिलाई मारायच्या आहेत, सिंगल शिलाई नाही मारायची, दोन दोन शिलाई मारायच्या आहेत. बघू शकता अशी माझ्यासारखीच व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी आता बेल्ट तयार करत आहे. बेल्टला आपण जॉईंट द्यायचा होता ना, ते जॉईंट आधी जोडून घ्यायचे. मी जॉईंट जोडून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं नाडी टाकायची आहे. तर एक इंच सोडून आपल्याला शिलाई द्यायची आहे. ज्या प्रकारे मी मार्किंग केले ना त्याच प्रकारे तुम्हाला पण शिलाई द्यायची आहे. तर ते ओपन भाग आपला येईल नाडी बाहेर निघायला. बघा, असं एक एक इंच फोल्ड करून घ्यायचं आहे, मी जसं केलं आहे तसं. आणि आता बेल्ट आणि आपला मेन पार्ट, पॅन्टचा मेन पार्ट याला जोडून घ्यायचं. आणि थोडंसं जे आपण प्लेटसाठी ठेवलेलं होतं ना तिथं आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. तर दोन दोन प्लेट्स टाकून घ्यायच्या. मी आधी प्लेट्स टाकून घेत आहे. तुम्ही जास्तही ठेवू शकतात, जर तुम्हाला पटियाला सलवार शिवायची असेल, तुम्हाला जास्त घेर हवा असेल तर मग तुम्ही जास्तही प्लेट टाकू शकतात. मी पॅन्ट टाईप शिवत आहे त्यामुळे मी एकदम कमी घेतलेला आहे आणि कापड पण कमी असल्यामुळे मी दोन दोनच प्लेट टाकत आहे. आता प्लेट टाकून झालेले आहेत. आता जो आपण बेल्ट तयार केला होता तो बेल्ट आणि आपलं पॅन्टचा फॅब्रिक जे आपण पॅन्ट रेडी केली ते असे जोडून घ्यायचे. त्यानंतर आपली पॅन्ट रेडी झाली आणि दोन शिलाई द्यायच्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.